नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तुम्हाला सुद्धा कारला आवडत नाही का हो? तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी. आज आपण एकदम कुरकुरीत असं कारल्याची भाजी बनवणार आहोत, जी की तुम्ही एकदा खाल्ली तर पुन्हा पुन्हा बनवून खाल आणि तुम्हाला समजणार सुद्धा नाही की karalyachi bhaji आहे, जरासुद्धा कडू लागत नाही, अगदी छान लागते. तर सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला. कारल्याची कुरकुरीत भाजी बनवून घेण्यासाठी इथे मी 2 कारले घेतलेली आहेत. ही कारली मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे, त्याचं पाणीसुद्धा निथळलेलं आहे. आता ही आपल्याला कापून घ्यायची आहे. तर सगळ्यात अगोदर त्याचं पुढचं आणि मागची बाजू आहे ती कापून घेऊयात आणि नंतर याला अशा प्रकारे गोल गोल कापून घ्यायचं आहे. शक्य होईल तेवढं पातळ असं हे कारलं कापून घ्यायचं आहे. पहा अशा प्रकारे कारल्याची सालसुद्धा वरून काढायची नाही, असंच आपण हे धुवून बारीक चिरून घेणार आहोत. इथे आता मी सगळं जे कारलं आहे ते चिरून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे पहा याची काप करून घेतलेले आहेत. आता याचा जो कारल्याचा मधला भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. पहा अशा प्रकारे. तर आता असंच हे सगळ्या कारल्याचा जे मधला भाग आहे तो मी काढून घेते. इथे आता प्रत्येक फोडीचा कारल्याचा मधला भाग आहे तो काढून घेतलेला आहे. आता हे जे कारलं आहे ते मी दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेते. तर इथे एक बाउल घेतला आहे, याच्यामध्ये हे कारलं काढून घेते. तर इथे आता मी या बाउलमध्ये सगळं कारलं काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात अगोदर आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि मीठ घातल्यानंतर ते छान असं या कारल्याला लावून घ्यायचंय, मिक्स करून घ्यायचंय. तर सगळ्यात अगोदर जे आपण मीठ टाकतोय ते चवीप्रमाणे टाकायचं, खूप जास्त तर टाकायचं नाही. आणि आता मीठ टाकल्यानंतर हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूयात, म्हणजे थोडा वेळ हे आपण असंच मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायचं आहे, म्हणजे कारलं हे कडू होत नाही. तर आता झाकण ठेवले आपण 5 मिनिटं असंच ठेवत, म्हणजे त्याला छान असं पाणी सुटेल. थोड्या वेळानंतर आता मी याच्यावरचं झाकण काढते आणि तुम्ही पाहू शकता कारल्याला छान असं पाणी सुटलेलं आहे. यानंतर आता याच्यामध्ये बेसन पीठ घालायचे. तर याच्यामध्ये मी 2 चमचे बेसन पीठ घालतीये. बेसन पीठ घातल्यानंतर याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. तर जेवढं बेसन पीठ होतं तेवढंच कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे, म्हणजेच 2 चमचे बेसन पीठ आणि याचबरोबर 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. यानंतर आता याच्यामध्ये पाव चमचा हळद घालूयात, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, याचबरोबर अर्धा चमचा गरम मसाला घालूयात. हे सगळे जे मसाले आहेत ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त सुद्धा करू शकता. आणि आता हे मसाले घातल्यानंतर सगळं या कारल्यामध्ये मिक्स करून घ्यायचंय, एकजीव करून घ्यायचंय. हाताने थोडंसं मिक्स करून घेतल्यानंतर पहा अशा प्रकारे मी करून घेते, म्हणजे ते सगळं पीठ जे आहे ते कारल्याला व्यवस्थित असं लागलं जाईल. तर एकजीव होईपर्यंत आता हे मिक्स करून घेऊयात. पीठ आणि मसाले हे सगळं कारल्याला व्यवस्थित लागल्यानंतर आता आपण याच्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचे. तर इथे मी अर्धा लिंबू या कारल्यामध्ये पिळून घेतेय, याच्यामुळे सुद्धा कारलं कडू लागत नाही. आणि लिंबू पिळून झाल्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचंय, सगळ्या कारल्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचंय.
इथे आता अगदी थोडासा मी पाण्याचा शिंपडा घालतेय. तुमच्या कारल्याला जर खूप जास्त पाणी सुटलं असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसुद्धा पाणी घातलं नाही तरीसुद्धा चालेल, पण हे थोडंसं कोरडं वाटते त्यामुळे अगदी पाण्याचा शिंपडा दिलेला आहे आणि मी हे मिक्स करून घेते. म्हणजे हे जे पिठाचं आणि मसाल्याचं कोटिंग आहे ते छान असं कारल्याला लागलं जाईल. हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण याच्यावरती झाकण ठेवूयात आणि थोडा वेळाला पाणी सुटण्यासाठी असंच ठेवायचं आहे. तर थोड्या वेळानंतर पहा मी आता याच्यावरचं झाकण काढते. अगदी छान असं इथे कारल्याला पाणी सुटलेलं आहे. बेसन पिठाचं आणि बाकी मसाल्यांचं सुद्धा छान असं कोटिंग झालेलं आहे. आता ते आपण तळून घेणार आहोत. तर कढईमध्ये मी थोडंसं तेल गरम होण्यासाठी ठेवलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण आता याच्यामध्ये कारले सोडून घ्यायची आहेत. तर इथे मी एवढंसं तेल घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही अगदी थोडंसं एक चमचाभर तेलामध्ये सुद्धा हे कारले छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊ शकता. तर एक एक करून आता आपण याच्यामध्ये कारले सोडून घेऊयात. तर इथे मी तेलामध्ये कारले सोडून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता एक एक असं कारलं ठेवून घ्यायचं आहे. एकावरती एक कारलं ठेवून घ्यायचं नाही, नाहीतर मग त्याचं बेसन पीठ किंवा जे कोटिंग आहे ते सगळं निसटलं जाईल. तर आता कारली सोडून घेतलेली आहेत तेलामध्ये. मीडियम फ्लेमवरती आपण ती तळून घ्यायची आहेत. सगळ्यात अगोदर जी खालच्या बाजूने अगोदर छान तळली जात नाही तोपर्यंत ती पलटी करायची नाही. तर इथे कारली आता छान अशी खालच्या बाजूने तळली गेलेली आहेत. आता मी इथे पलटी करून घेते आणि अशाच प्रकारे अलटी पलटी करत मीडियम फ्लेमवरती छान कुरकुरीत होईपर्यंत आता आपण ही कारली तळून घेणार आहोत. थोड्या वेळानंतर पहा इथे कारली छान अशी तळली गेलेली आहेत. त्याचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि अगदी छान कुरकुरीत अशी झालेली आहेत. आवाजावरून सुद्धा समजतंय. पहा अगदी छान कुरकुरीत अशी ही कारली झालेली आहेत. आता ही आपण बाजूला काढून घेऊयात. इथे आता पहा मी सगळे कारले जे आहेत ते तळून घेतलेले आहेत आणि अगदी छान कुरकुरीत अशी झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता जे बेसन पीठ आणि कॉर्नफ्लॉवरचं कोटिंग आहे ती छान असं या कारल्याला लागलेलं आहे. मस्त अशा या कुरकुरीत कारले भाजी तयार आहे आणि तुम्हाला आवाजावरून सुद्धा समजलंच असेल अगदी कुरकुरीत असं हे कारलं झालेलं आहे आणि अजिबात सुद्धा कडू लागत नाही. चपाती भाकरी कशाबरोबर सुद्धा खाऊ शकता आणि तुम्ही जर ही रेसिपी केली नसेल तरी एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली तरी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.